नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती तसेच कारागृह भरती आणि इतर ज्या काही सरसेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, प्रश्न सर्व महत्त्वाचे असणार आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आवडत असेल तर व्हिडिओला लाईक देखील आपल्याला करायचं आहे. आजचा आपला पाठ असणार आहे 255वा. या पाठमध्ये आपण एप्रिल 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर करून घेणार आहोत. प्रश्न पहिला स्टार मार्क करून ठेवायचा आहे. गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार 2025 हा कोणास जाहीर करण्यात आला? मागील पार्टमध्ये आपण पाहिलं होतं लता मंगेशकर पुरस्कार 2025 हा कोणास जाहीर करण्यात आला होता, त्याचं योग्य उत्तर होतं कुमार मंगलम बिर्ला. आता आपण पाहणार आहोत गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार हा महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार आहे जो दरवर्षी देण्यात येतो. प्रश्न दोन्ही वेगवेगळे आहेत बघा, कन्फ्यूज व्हायचं नाही. गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार यावेळी विचारण्यात आलेला आहे. काल होता तो लता मंगेशकर पुरस्कार जो कुमार मंगलम बिर्ला यांना जाहीर करण्यात आलेला आहे. कालचं जर आपण रिव्हिजन करून घेऊया म्हणजे आपण कन्फ्यूज होणार नाहीत. तर लता मंगेशकर पुरस्कार या पुरस्काराची सुरुवात झाली होती 2022 साली. 2022 साली पहिला लता मंगेशकर पुरस्कार हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना प्रदान करण्यात आला होता. दुसरा होता आशा भोसले यांना प्रदान करण्यात आला होता. तिसरा अमिताभ बच्चन आणि आता चौथा हा कुमार मंगलम बिर्ला यांना प्रदान करण्यात येणार आहे. आता आपण पाहूया गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार. याचं योग्य उत्तर असणारे पर्याय अ भीमराव पांचाळे, जे गझल गायक आहेत बघा, गझल गायक लक्षात ठेवायचं आहे, गझल गायक आहेत भीमराव पांचाळे. संगीत क्षेत्रातील हा सर्वोच्च पुरस्कार असणारे महाराष्ट्र शासनाचा, लक्षात ठेवायचा आहे. तर भीमराव पांचाळे जे गझल गायक आहेत यांना गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार 2025 हा जाहीर करण्यात आलेला आहे. 2023चा आपण पाहिलं तर 2023चा हा सुरेश वाडकर यांना प्रदान करण्यात आला होता. 2024चा अनुराधा पौडवाल यांना प्रदान करण्यात आला होता आणि आता 2025चा भीमराव पांचाळे यांना जाहीर करण्यात आलेला आहे. कधी कधी लता मंगेशकर हा जो काही नाव चर्चेत आहे त्यासाठी एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यांचं निधन आणि भारतरत्न पुरस्कार. जर निधन विचारलं तर त्यांचं निधन झालं होतं 6 फेब्रुवारी 2022 रोजी आणि त्यांना भारतरत्न पुरस्कार हा 2001 साली प्रदान करण्यात आला होता, 2001 साली.
दुसरा प्रश्न आहे, त्रिभाषा धोरण लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? तर त्रिभाषा धोरण लागू करणारे देशातील पहिले राज्य महाराष्ट्र ठरलेलं. आपला महाराष्ट्र हा त्रिभाषा धोरण लागू करणारे देशातील पहिले राज्य ठरलेले आहे. पहिलीपासून आता महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा ही सक्तीची करण्यात आलेली आहे. हिंदी भाषा पहिलीपासून आता हिंदी भाषा ही सक्तीची करण्यात आलेली आहे महाराष्ट्र राज्यामध्ये. त्रिभाषा कोणकोणत्या, ज्यामध्ये एक राज्याची भाषा असते ती आपली आता सध्या कोण आहे? मराठी. मराठी आपली राज्याची भाषा आहे आणि तिच्याबरोबर इंग्लिश आणि हिंदी या तीन भाषा लक्षात ठेवायचं आहे. त्रिभाषा धोरण लागू करणारे देशातील पहिले राज्य आपला महाराष्ट्र हे पहिले राज्य ठरलेले आहे. तिसरा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील तिसरे कवितेचे गाव म्हणून कोणते गाव जाहीर करण्यात आलेले आहे? हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे, याला देखील आपल्याला स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर महाराष्ट्रातील तिसरे कवितेचे गाव हे पर्याय अ अंबाजोगाई, बीड जिल्ह्यातील आहे. बघा, बीड जिल्ह्यातील, लक्षात ठेवायचं आहे. कधी कधी जिल्हा देखील विचारला जाऊ शकतो. प्रश्न कसा विचारला जाईल बघा, कधी कधी लक्षात ठेवायचं आहे. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात कवितेचे गाव नाही? चार जिल्हे दिले जातील, त्यापैकी कोणते गाव नाही किंवा कोणता जिल्हा आहे किंवा कोणता जिल्हा नाही असा प्रश्न विचारला जाईल. त्यासाठी जिल्हा देखील आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. अंबाजोगाई हे बीड जिल्ह्यामध्ये येते आणि या बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई हे महाराष्ट्रातील तिसरे कवितेचे गाव म्हणून जाहीर करण्यात आलेले आहे. काही दिवसांपूर्वी विष्णू वामन शिरवाडकर, कुसुमाग्रज यांचे शिरवाडे हे जे काही गाव आहे बघा, जन्मगाव, तर हे गाव दुसरे कवितेचे गाव म्हणून जाहीर करण्यात आले होते. दुसरे कवितेचे गाव म्हणून जाहीर करण्यात आले होते. पहिले कवितेचे गाव आहे उभा दांडा, हे पहिले कवितेचे गाव आहे, लक्षात ठेवायचं आहे. आता आपण वेगवेगळे जे काही महापुरुष झाले बघा, मोठ्या व्यक्ती झाले बघा, तर त्यांचे जन्मगाव आहेत कोणकोणते आहेत? तर उभादांडा हे मंगेश पाडगावकरांचे जन्मगाव आहे. शिरवाड हे कुसुमाग्रज विष्णू वामन शिरवाडकर यांचे जन्मगाव आहे. आणि अंबाजोगाई हे आद्य कवी मुकुंदराज यांचे जन्मगाव आहे. कधी कधी यावर देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, अंबाजोगाई हे कोणत्या कवीचे जन्मगाव आहे? तर मुकुंदराज यांचे जन्मगाव आहे. त्यासाठी हे देखील लक्षात ठेवायचं आहे. जन्मगाव विचारले जाऊ शकते, जिल्हा विचारला जाऊ शकते किंवा क्रमानुसार विचारले जाऊ शकतात. कधी कधी क्रम दिला जाईल, क्रमानुसार लावा. तर पहिला असणार आहे उभादांडा, दुसरा असणार आहे शिरवाडे, तिसरा असणार आहे अंबाजोगाई, लक्षात ठेवायचं आहे. जिल्हा जर आपण पाहिलं तर उभादांडा हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येते, शिरवाडा हे नाशिक जिल्ह्यामध्ये येते आणि अंबाजोगाई हे बीड जिल्ह्यामध्ये येते.
चौथा प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनाचा व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार हा कोणाला जाहीर झालेला आहे? तर पर्याय क महेश मांजरेकर, जे दिग्दर्शक आणि अभिनेते आहेत. महेश मांजरेकर यांना महाराष्ट्र शासनाचा व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार हा नुकताच जाहीर झालेला आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनाचा हिंदीतील राज कपूर जीवनगौरव पुरस्कार हा कोणास जाहीर झालेला आहे? तर पर्याय क अनुपम खेर. अनुपम खेर यांना महाराष्ट्र शासनाचा हिंदीतील राज कपूर जीवन गौरव पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. पुढचा मगाशीच आपण पाहिलं तो प्रश्न आहे बघा इथे, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार राज्यात पहिलीपासून कोणती भाषा ही सक्तीची करण्यात आलेली आहे? तर नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार राज्यात पर्याय ड हिंदी, हिंदी ही भाषा सक्तीची करण्यात आलेली आहे. मगाशीचा प्रश्न पुन्हा एकदा रिव्हिजन म्हणून घेऊया. त्रिभाषा धोरण लागू करणे देशातील पहिले राज्य महाराष्ट्र ठरलेले आहे. महाराष्ट्र. त्या तीन भाषा कोणत्या? हिंदी, मराठी आणि इंग्लिश. पुढचा सातवा प्रश्न आहे, भारताच्या सुरुची सिंग हिने नेमबाजी विश्वचषक स्पर्धेत कोणते पदक मिळवलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क सुवर्ण पदक. भारताच्या सुरुची सिंग हिने नेमबाजी विश्वचषक स्पर्धेत सुवर्ण पदक मिळवलेले आहे, सुवर्ण पदक. आठवा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील जानासू येथे हिमालयात बर्फाच्या खाली देशातील सर्वात लांब रेल्वे बोगदा हा तयार करण्यात आलेला आहे? यावर एक आणखीन प्रश्न तयार होणार आहे, तो आपण घेणारच आहोत. त्यापूर्वी या प्रश्नाकडे पाहूया. प्रश्न काय आहे, कोणत्या राज्यातील जानासू येथे हिमालयात बर्फाच्या खाली देशातील सर्वात लांब रेल्वे बोगदा तयार करण्यात आलेला आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब उत्तराखंड. उत्तराखंड राज्यातील जानासू या ठिकाणी. कधी कधी प्रश्न हा जानासूवर विचारला जाईल, देशातील सर्वात लांब रेल्वे बोगदा हा कोठे तयार करण्यात आलेला आहे? तर जानासू या ठिकाणी, जे उत्तराखंड राज्यामध्ये आहे. हिमालयाच्या बर्फाच्या खाली बघा हा रेल्वे बोगदा तयार करण्यात आलेला आहे, जो देशातील सर्वात लांब रेल्वे बोगदा असणार आहे. याची लांबी आहे 14.58 किलोमीटर एवढी त्याची लांबी आहे, लक्षात ठेवायचं आहे. आता इथे एक प्रश्न बनणार आहे जो अजून बनलेला नाही परंतु बनणार आहे. आता तो प्रश्न काय आहे, तर सध्या तरी देशातील सर्वात लांब रेल्वे बोगदा हा उत्तराखंडमध्ये तयार झालेला आहे, परंतु देशातील सर्वात लांब रेल्वे बोगदा हा आपल्या महाराष्ट्रामध्ये बनणार आहे. जवळपास किती 43 बोगदे, 43 बोगदे हे विकसित करण्यात येणार आहेत. त्यापैकी एक बोगदा हा 30 किलोमीटरचा असणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. याची लांबी आहे 1458 आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये 30 किलोमीटर लांबीचा एक बोगदा, रेल्वे बोगदा हा बनवण्यात येणार आहे, जो देशातील सर्वात लांब रेल्वे बोगदा असणार आहे. आतापर्यंत विकसित केलेला नाही, विकसित करण्यात येणार आहे. त्यासाठी जेव्हा विकसित करण्यात येईल त्यावेळी आपण हा प्रश्न घेऊया. तत्पूर्वी एक फक्त सांगितलं, देशातील सर्वात लांब बोगदा सध्या तरी उत्तराखंड राज्यामध्ये तयार करण्यात आलेला आहे, परंतु महाराष्ट्रात देखील देशातील सर्वात लांब रेल्वे बोगदा हा तयार करण्यात येणार आहे. याचे संकेत हे देवेंद्र फडणवीस यांनी नुकतंच दिलेले आहेत. तत्पूर्वी आपण पाहूया देशातील सर्वात लांब रेल्वे बोगदा हा उत्तराखंडमध्ये तयार करण्यात आला असून यामुळे ऋषिकेशवरून 5 तासात बद्रीनाथला पोचता येणार आहे. किती? 5 तासात. ऋषिकेशवरून बद्रीनाथला 5 तासात पोचता येणार आहे. कोणत्या नदी किनारी वसलेल्या शहरांना कनेक्टिव्हिटी मिळणार आहे? तर अलकनंदा. कधी कधी असे कन्फ्यूज करणारे प्रश्न देखील बघा विचारले जातात. तर अलकनंदा नदी किनारी नद्या देतील आणि प्रश्न विचारतील, खालीलपैकी कोणत्या नदीच्या किनारी शहरांना खालीलपैकी कोणत्या नदीच्या किनारी वसलेल्या शहरांना कनेक्टिव्हिटी मिळणार या बोगद्यामुळे? तर अलकनंदा नदी किनारी वसलेल्या शहरांना. हे जे काही बांधकाम आहे करण्यात आलेले आहे, तर या बांधकामाचा करार कोणाकडे होता? तर L&T कंपनीकडे हा बांधकामाचा करार होता. पुढचा नवा प्रश्न असणार आहे, महाराष्ट्र शासनाचा व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार हा कोणास जाहीर झालेला आहे? तर पर्याय ड मुक्ता बर्वे. मुक्ता बर्वे यांना महाराष्ट्र शासनाचा व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. पुढचा 10वा प्रश्न आहे, ई सेहत ॲप हे कोणत्या राज्यात किंवा कोणत्या केंद्रशासित प्रदेशात लॉन्च करण्यात आलेले आहे? तर पर्याय ड जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशामध्ये ई सेहत ॲप हे नुकतंच लॉन्च करण्यात आलेले आहे. ओमर अब्दुल्ला मुख्यमंत्री आहेत जम्मू आणि काश्मीरचे, लक्षात ठेवायचं आहे. भारत नॉर्डिक शिखर संमेलन 2024 हे कोठे आयोजित करण्यात येणार आहे? तर पर्याय क नॉर्वे या ठिकाणी भारत नॉर्डिक शिखर संमेलन 2025 हे आयोजित करण्यात येणार आहे. 12वा प्रश्न आहे, महाराष्ट्राचा हिंदीतील राज कपूर विशेष योगदान पुरस्कार हा कोणास जाहीर झाला? तर पर्याय ब काजोल देवगण. काजोल देवगण यांना महाराष्ट्राचा हिंदीतील राज कपूर विशेष योगदान पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. 13वा प्रश्न आहे, 5000 मीटर चालण्याची आशियाई अंडर 18 शर्यत स्पर्धा कोणत्या देशात सुरू आहे? तर पर्याय ब सौदी अरेबिया या देशामध्ये सुरू आहे 5000 मीटर चालण्याची आशियाई अंडर 18 शर्यत स्पर्धा. पुढचा 14वा प्रश्न आहे, ऑपरेशन चक्र V कोणत्या संस्थेद्वारे राबविण्यात येत आहे?
तर ऑपरेशन चक्र व्ही हे पर्याय अ CBI संस्थेद्वारे राबविण्यात येत आहे. CBIची आपण स्थापना पाहिली तर CBIची स्थापना झाली होती 1963 साली किंवा 1963 साली CBIची स्थापना झाली होती. CBIचा फुल फॉर्म आहे सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन असा फुल फॉर्म आहे CBIचा, ज्याचे सध्याचे प्रमुख आहेत प्रवीण सूद, मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. पुढचा 15वा प्रश्न आहे, T20मध्ये 5000 धावा आणि 200 विकेट घेणारा कोण पहिला भारतीय खेळाडू ठरलेला आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड हार्दिक पांड्या. भारताचा अष्टपैलू खेळाडू हार्दिक पांड्या हा T20मध्ये 5000 धावा आणि 200 विकेट घेणारा पहिला भारतीय खेळाडू ठरलेला आहे. पुढचा 16वा प्रश्न आहे, 18 लिहिलेला आहे, 16वा प्रश्न आहे तो 5000 मीटर चालण्याच्या आशियाई अंडर 18 वर्षाखालील जी काही शर्यत आहे तर ती सौदी अरेबिया या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. यामध्ये नितीन गुप्ताने कोणते पदक जिंकलेले आहे? तर यामध्ये नितीन गुप्ताने रौप्य पदक जिंकलेले आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 चालवण्याचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती तसेच इतर जे काही सरळ सेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी आवश्यक आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.